नमस्कार मंडळी, मी Rushal Koli आणि आपला पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ जेवणाचे बनवणार आहोत आपण आणि जेवायला घेतली टायगर मोठी कोलंबी. तर बघूया कशी होते व्हिडिओ, कंटिन्यू राहा. मंडळी बघा, हे टायगर घेतलं ना आपण जेवायला, सोट एकदम मोठी साईज. आता साफ करून घेऊ आपण, नाही रितेश? रितेश साफ करेल आता. आहेत का वीस आहेत, एकदम मोठी साईज आहे. चला साफ करून घेऊया. लगेच होते नाही सर. चला आज साफ करते तोपर्यंत तुम्हाला नजारा दाखवतो. झोला टाकलेला आहे, आपण व्हिडिओमध्ये बघता फिशिंगचा व्हिडिओ. आणि वातावरण एकदम पाण्याचं आहे. तर मंडळी अर्ध तोडून झालं ना आपलं साफ करून. हे बघा एकदम फ्रेश आहेत, अजून आहेत बाकी तुमच्यासाठी. अजून याचा धागा पण काढायचा नाही या नाही तर याचा अजून धागा आहे इथं, धागा माहिती असेल तुम्हाला, इथं धागा असते तो तो पण काढू. चला मित्रांनो, शेवटचा राहिला, शेवटचा नाही रितेश, झालं सगळं साफ आहे बघा. आणि हे त्यांचं कपर काढलेलं रितेश, सगळं काम चालू आहे. डोल शिवाचा थोडासा बाकी राहिलेला आहे आमचा. चला आता कचरा टाकून घेऊया. भाव कमी ना कचरा जास्त निघतोय कोलबी नाही रे. मित्रांनो हे बघा साफ करून झालं ना आपलं. आता त्यांचं धागा काढून घेऊया.
मित्रांनो हा धागा करायचा त्याच्यामधला, दाखव रे. हा धागा असतो याच्यामध्ये घाण असते, तर असं साफ करून घ्यावा आता. चला आता साफ करून घेऊया, मग दाखवतो तुम्हाला सगळा. टाइम लागेल नाही रे धागा करायला.
बोलू ना काय.
मित्रांनो हे बघा, धागा करून तोडून पण घेतला डायरेक्ट. कसं वाटतंय मटण? तोडून झालं स्वच्छ देऊ न जाऊ बनवाला. बोटीन खावायची मजा नाही रे फुल.
आवाची माझ्या ना कमरेची माझ्या.
<laughs> सध्या वारा कमी आहे. नऊ जणांचं जेवण नाही रे, नऊ जणांना मित्रांनो ही कोलबी एवढी.
हो.
आणि आज आमची दावत आहे, मज्जा आहे खावायची. चला मंडळी, तोडून झालं ना आपलं सोरं, आता धुवून घेऊया. रितेशने ओपन केलाय फ्रीज, फ्रीज मधून करते भाजी. कशी तो काही तर मंडळी, हा आहे आपला बोटीतला नल. नलावर आलो ना मी आता टायगर देवाला. नलाला मेहनत आहे. <laughs> एकदम स्वच्छ धुवून घ्या. चला आता बनवायला जाऊ नाही रा. चला आता किचनमध्ये भेटूया आपण. चला मित्रांनो, स्टोव लावलाय आता, आता बनवून घेऊ. इकडं आला मिरची लसूण आणि मिरची, आला लसूण मिरची नाही त्यांची पेस्ट केली.
हा.
इकडं आपला हे कांदा टमाटर आणि अक्का मसाला आहे. चला दाखवतो तुम्हाला बनवताना. इष्टू लागू दे व्हायला. राम कृष्ण हरी बोल, लागल लगेच बोल.
राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी, कृष्ण नाही, राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
लागला नाही का? लागला. आयला. मित्रांनो, स्टोव एकदम फास्ट लावलाय रामकृष्ण हरी नाव घेऊन. चला तर स्टोववर टोप ठेवूया आणि त्याला तेलाची कितली.
चल मापो.
एक दोन तीन चार पाच सहा सात सात. आपला खजाना कापलेला टाकूया. वाव, जबरदस्त आवाज, जबरदस्त टायगराची रेसिपी होणार आहे नाही रे?
दूध काढलाय बा, आवडी भारी आवाज आहे.
चला एक खिमा पण टाकूया. कडाय आणि फोडणीचा वास एवढा भारी आला ना, काही सांगू तुम्हाला. बाबा बाबा,
आपली.
इष्टू बोंबवलाय पाहिजे. मंडळी हे बघा, कोकम आणि कोथिंबीर नाही ना,
हा.
वाटण कधी दादा भाऊ. मित्रांनो आता त्याच्यामध्ये सोडं टाकून घेऊया तेलावर. सोडं म्हणजे आपण ते टायगर कट करून घेतलेलं ते. कडक स्पेशल जेवण.
त्याला आवाज जरा
आणि कुठं काही रेसिपी चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा कशी बनवायची. पण कशी पण बनवा, बोटिंगच्या जेवणाशिवाय चव येईल रा फाईव्ह स्टारपेक्षा भारी नाही.
फाईव्ह स्टार पेक्षा भारी.
कसा बनवलं तरी चव लागतो. कसा पण म्हणा, कसा पण बाबा ढ ढकल पाणी आहे तरी चव कधी लागल बघा. हा हो, लागायला नको म्हणू नका, ढकल पाणी नाही मित्रांनो, व्यवस्थित बनवलं भावाने आपल्या.
लागायला नको.
राग आला काय
कोणला मला ते राग
तुला? ठेव मग चल. चला शिजू दे आता, दाखवतो तुम्हाला नंतर. नंतर काय टाकत असेल अजून मा मसाला टाकताना दाखवते.
मसाले
मित्रांनो बाहेर हवा उडली थोडी तर लाट आली बघा, भिजलो आतमध्ये आम्ही सगळं दोघ जण, डायरेक्ट आतमध्ये पाणी. शिजला असेल रे, तर शिजला का नाही मसाला टाकू त्याच्यावर. कार मग कार नाही तर आली विषय. मित्रांनो दमाने तर असंच पाणी बिणी येतंय, गोरा पाणी येते, पण आता खारा पाणी आला.
टाकू काय
आता
बनवू बोलता
हे बघा मित्रांनो पाणी किती सोडलंय बघा कोलबीने. काय टाकतोस का त्याच्यात? काय नाही असा बघायलाच टाकलाय, पाणी जाम सोडलंय नाही. आणि इकडं आपला भात पण झालेला आहे, चावल. घेऊया, मसाला टाकताना दाखवतो तुम्हाला. चला मंडळी मसाला टाकून घेऊया. हळद किती चम्मच रे?
सव्वा एक आणि थोडी टाकते.
हळद दीड चम्मच. आपला घरगुती मसाला आहे, कोळी मसाला,
मला सांगितलं
तो किती पण टाका तिखट नाही लागणार. एक दोन चमचे पण फुल भरून घेतोय. तीन चार पाच.
मस्त मिक्स करून झालाय आपला आता. चला मिक्स करून झालं, आता स्टोव ठेवूया. आता होतील रे लगेच.
आता मसाला शिजला.
मसाला शिजला की झालं ते. मित्रांनो आता शिजलाय मसाला, आता तो वाटण टाकून घेऊया. मगाशी वाटण केलेला तो जबरदस्त वास सुटलाय. हा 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 हे मारतोच. मीठ मीठ राहिलाय बरोबर. आता काय र,
आता आकार लावतोय.
हा चिकन मसाला, चिकन मसाला पण टाकतोय. मित्रांनो कसा संसार आहे आमचा. झाला ना ना दोन मिनिटं ठेवू. आता दोन मिनिटं स्टोववर ठेवू, मग तो शिजल. वास भारी आलाय ना आणि स्वादिष्ट, एकदम स्वाद भारी आलाय, अप्रतिम. ठेवू चल. चला मित्रांनो आपला टायगरचा कांजी झालेला आहे आणि त्याला स्टोव बंद भाऊनी. हा एक नंबर, चिकन पेक्षा भारी. हे बघा हजार रुपये किलो वाला आहे. चला आता जेवण घेऊ, बाराशे रुपये किलो आहे.
बाराशे. मग
चला आता जेवण घेऊया. तर मंडळी जेवण घेतलंय आपण, आता जेवू सगळे जण. हे बघा टायगरचा कालवण एक नंबर.
राईस.
ना नवीन मला एक भाताची द्या.
चला दे मला याच्यात. थोडं रस.
आलास तू?
रस.
रस येते काय?
चला मित्रांनो, जेवण घेतलंय, आता जाऊ चला जेवायला. बघूया कसं झालंय. कसं झालं विवेक? हा
जाम भारी आहे.
जांभारी
हॉटेल होता.
एक नंबर झालं जेवण. बघूया आपण पण टेस्ट करून. भारी झालं जेवण. चला जेवून घेतो मी आता. तर मंडळी, आपला जेवण झालेला आहे आणि कालवण एक नंबर झालेला आणि सगळी जेवला तर झोपतो आम्ही, कारण फिशिंग पण चालू आहे आमची. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रेसिपीमध्ये काही चुकलं असेल ते पण सांगा, म्हणजे चेंज करू आम्ही पण. चला tata, bye bye, good night, झोपा.